2019 आणि 2021च्या महापुरानंतर जिल्ह्यात 130 गावांमधल्या पूरग्रस्त नागरिकांनी मिळून पूरग्रस्त समिती स्थापन केली आणि त्या समितीकडून वारंवार महापुराबाबतच्या प्रशासनाच्या उपाययोजना करण्याबाबत आवाज उठवण्यात आला. शिवाय आम्ही याबाबतचा अहवाल बनवून तो सादर केला, मात्र प्रशासनाने आणि सरकारने कुठलीही कारवाई न केल्याचं समितीचे समन्वयक बाजीराव खाडे यांनी म्हटलंय. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
पूरग्रस्त समितीची काही मंडळी आपल्यासोबत आहेत, स्वतः बाजीराव खाडे देखील आहेत, अनेक गावचे सरपंच देखील या पूरग्रस्त समितीमध्ये आहेत, ते देखील आज या ठिकाणी दाखल आहेत. त्यांची पत्रकार परिषद देखील आता झालेली आहे. खरं तर 5 वर्षांचा काळ आहे, 2 महापूर मोठे अनुभवलेत कोल्हापूरकरांनी. या संपूर्ण महापुराला जबाबदार घटक नेमके काय आहेत थोडक्यात सांगा आणि यावरती प्रशासनाने नेमकी आज 5 वर्षात काय कारवाई केली असं तुम्हाला वाटतं?
नाही, मुळात काय आहे की जे अशास्त्रीय दृष्ट्या रस्ते बांधकाम जे झालंय kolhapur जिल्ह्यामध्ये, आणि म्हणजे ते काय आहे की जे पूरग्रस्त पूरक्षेत्र आहे त्या पूरक्षेत्रामध्ये रस्ते बांधणी करत असताना सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे की ते रस्ते बांधकाम करत असताना वरच्या भागातून किती पाणी येणार आहे आणि तो निघून जाण्यासाठी त्याला जे ओपनिंग्स ठेवायला पाहिजेत, मग ते पुलाच्या माध्यमातून असतील, मोऱ्यांच्या माध्यमातून असतील किंवा पाईपच्या माध्यमातून असतील, तर त्याचं कुठेही शास्त्रीय गणित नाही. आणि सगळ्यात आज म्हणजे आपला देश आपण आता जवळपास 75 वर्षे स्वतंत्र झालोय, अजूनही आमच्या इथल्या सगळ्या वेगवेगळ्या विभागांचा समन्वय नाही आहे. आम्ही काहीतरी सांगतोय म्हणून ते उपाय करण्यात काय अर्थ नाही, त्याला काहीतरी टेक्निकल माणसं आहेत इथं, शासनाकडे टेक्निकल माणसं आहेत, याचा व्यवस्थितपणे अभ्यास होणं गरजेचं आहे आणि त्याचा निपटारा करण्यासाठी जी योग्य पॉलिसी आहे ते पॉलिसीज करणं गरजेचं आहे. परंतु ह्या पॉलिसीज करत असताना सुद्धा स्थानिक लोकांना त्यांची मतं जाणून घ्यायला पाहिजे, तर असं कुठं केलेलं दिसत नाही आणि ही फार मोठी कमतरता आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे निधी किती दिला आणि हे महत्त्वाचं नाही, त्याची व्यवस्थितपणे त्याचं रिझल्ट मिळण्यासाठी जी सकारात्मक बाबी आहे, भूमिका आहे ती महत्त्वाची आहे आणि ती घ्यावी, यासाठी आज
पत्रकार परिषदेतून नेमकी सरकारकडे काय भूमिका करणार आहेत, प्रशासनाला नेमकी काय भूमिका करणार, एक छोट
आम्ही ॲक्च्युली प्रशासनाने शासनाला गेली 4 वर्ष आम्ही ऑलरेडी मागण्या दिलेल्या आहेत. आमचं एवढंच मागणं आहे की याचा शास्त्रीय अभ्यास करा आणि जी योग्य जे त्याची जी योग्य कारणं आहेत त्याच्यावर सकारात्मक कार्यवाही सुरू करा. ती कार्यवाहीच अजून नाही आणि ती कार्यवाही सुरू करा अशी विनंती आहे सगळ्यांना.
कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, kolhapur.